तर आत्ता वाजले 6 सकाळचे. आता म्हटलं चला आवरून घ्यायचं भराभरा, म्हणजे फेऱ्याला जायचं आहे. आणि काल या शेटनं आपल्याला दमवलं, गेला पळूनच आणि अचानक गारठा पडला आहे. आता संध्याकाळी इथं हे टाकायचं चादर, मग पॅक होते. तर घेतो आवरून भरा भरा भरा. आता आयला खरं एक अवघड झाली, पिकअपची चावी गावना, आजकाल तापच झालाय. यांचं घ्यायचं आवरून. काय चाललंय बघा शेटचं. मी बसलो आवरत, तर मला आवाज येत होता, बहुतेक तो लागला काम करायचं त्या गावाने. हाय हो का? आईच्या गावात हे बघ. अरे बाबा, अग्रेसिव्ह झालंय. ए ए, काय होतंय? चला आता सगळं झाले गायांचं आवरून. आता हे देतो लोक मस्त की ती दोन तीन बाहेर काढली ती. काय बाबा, थटना थटना झालाय हो का. शबास शबास बाहुड्या. ए अरे बा, हा डोळं बघायचो का? चला तर झालंय सगळं. आणि एक विषय सांगायचा आहे, रायबाच्या आईला दूध लय आहे. आता मगाशी गेला हे किटली भरून काढले बघा हे दूध. आणि आता मी असं करणार आहे, हे बघू शकता, हे एवढं दूध काढले तोवर पानवलं हिला, बानूला काय दूध सरणार आले तोवर आता आणि पानवल्या. आता मी असा विषय करणार आहे, ह्याला पण दूध आहे पगड. हे काय बाबा 24 तास इथंच असतोय दुधावर. आणि माझ्या डोक्यात आले असं की रायबा शेटला दूध चालू करायचं, रायबाच्या आईचं पुन्हा एकदा, असं डोक्यात आहे. आणि पिंट्याला मग तर पिंट्याला पण चालू करणार आहे. तर जाऊ जरा अजून एक 15 दिवस सूट होते इथलं वातावरण, मग चालू करायचं पिंट्याला. आणि ह्या शेटला मग तू चालू करायचं. आई शपथ, आता ह्या उदाहरणावरून चालू करायचं का नाही डोकं चालू ना माझं. हो काही मॅक्स कुठं पडले बघा ते. हो काय बाबा, आईच्या गावात अवघड झाले आता. बघू शकता त्यानं पाडली. बाजा एवढा धडपडत होता, बाजा एवढा मस्ती करत होता, बाजानं कधी पाडली नाही गावात. आम्ही पॅक केलेलं त्या मेकत ठोकून. तिकडे एक मॅक आहे बघा, इथे एक मॅक आहे, त्याच्यात ठोकून पॅक केलेली. बाबानं तार सकट टाकली तोडून. आईच्या गावाला तर पाहायला लागायच्या आधी मला हे काढलं पाहिजे खरंच. टाप टाकतो आता साहेबाच. चला वाजले 8, जायचं होतं 7ला. आता रायबा शेटला घेऊन जायचं. आणि काय लावली पिवळं त्याला का सोडायचा बिडायचा म्हणजे टेन्शनच असते. ते गावान बघ टाकले उपसून देणं मेकाला मारलेलं मेके सकट. होय, टाप हा टाप तरी म्हटलं टाप. अरे वड की सर चल नाच करते काय. हा. आता सांगे की बाबा काय विषय झाला. तर विषय असा झाला, आता रायबा शेटला भरला आपण गाडीत. तर आपलं आपण सगळं नियोजन दिलं म्हणते ना, तर त्याचा फोन आला बघायची बैल गाडीत रायबा शेट भरला आणि फोन आला की दादा अर्जंट मला महत्वाचं काम निघालंय. म्हटलं येऊ नका आज. अहो म्हटलं बैल भरली ती. तर मला नाही नाही येऊ नका आज महत्वाचं काम निघालं. मग म्हटलं आता काय करायचं. तो सुलतान शेठ हो का इथं येऊन बसली ते. आणि ह्यांनी माघारीच माझ्या पराक्रम केला. यांनी रेयातला बैल बोलवलाय फेऱ्याला आणि ते भाडं देऊन आता आली ते शिराच्या पुढे आलीत काय. हा ते तिथं फेरा टाकायचा होता. हा आणि काय झाला विषय, ती तिकडं आली ती. आता अवघड झाली, आता आपल्याला तिकडे जायचं होतं फाटीला आवडीला. मग आता तो बैल आला तिकडे. मग आता ठरले काय माहिती आहे का, म्हटलं एवढं भाडं देऊन वगैरे आली ती. मग म्हटलं जावे नेरल्याला सुलतानला घेऊन, कशाला वगैरे त्यांचा हिरमोड करायला. आणि रायबाचं विचारलं तर ती दोघा आजच्या दिवस थांबा, उद्या ज्याला फेरा टाक्या रायबाला, आत्ताच कुठं सुरा लागलाय रायबाला नेऊ नका. मग म्हटलं चालतंय. मग काय त्यांच्याकडे नियोजन आहे त्यामुळे म्हटलं चालतंय. म्हटलं मग रायबाला आजचं आपण केलेलं कॅन्सल. आता रायबा उद्या जाणार फेऱ्याला तिकडं सौरव ड्रायव्हर त्यांच्या नियोजनात. नाही तर मी म्हणत होतो रायबाला घेऊन जातो, तर ते मध्ये नको नको आत्ताशी कुठं लागलाय बाबा सुराला जरा परत आणि काय रस्त्यात खेळ गेली तो. बरं ओके म्हटलं. आता उद्या रायबा शेठ जाणार गुरुवारी, म्हणजे उद्या गुरुवार, हा उद्या जाणार रायबा शेठ फेऱ्याला. आता हे सुलतान शेठचा विषय झाला आहे, ते मागे सांगितलं तुम्हाला रेयातनं एक बैल यायला लागला आहे, ते ह्याच्याबरोबर फेरा टाकायचा आहे. आता ती भाडं देऊन यायला लागली, त्यामुळे मी नियोजन करायला आलो. म्हटलं आता नेरल्याला जाऊया. त्यासनी आता नेरल्याला बोलवले. या घेऊया खाली. काय झालं सांगितलं नेरलं नेरलं त्या म्हणावं.
पुन्हा तिथं आणि बस बैल घेऊन.
कोणाला?
कोणाला कसलं फ्रेश होतं सुलतान बघ.
अरे फ्रेश आहे आणि ह्यो पण फ्रेश आहे. जाऊ दे उद्या काय एका दिवसानं काय येते. आला का बोल.
हॅलो चल मी गाल घेऊन आहे.
मैदान कशाच मैदान आहे?
कोणाचं?
हाय हाय
हा हाय हाय बरोबर येऊन दे. याला लागली ती नेरल्याला. ए नको काढू मग.
ते कशाला नेते?
यो ना यो कॅन्सल केलं का?
नका थांबवली असतील का काय.
आईला यो शेट असू दे बावड्या उद्या उद्या
तिथं आपली पाठीपूर.
अरे सोडा की.
सोन्याला फोन करून बाबा नेरलेली ये म्हणून.
अरे यो कोण आहे काय रे करता आपल्याला ओळखीच आहे का?
काय माहित कोण आहे.
कुणाला बी थांबवतो काय?
लगेच व्यसन धरायची काय टाप टाकायला.
कुठं आहे ती? आता कुठं आहे? कुठं आहे ती?
हा थांब की बघतो. अरे खरं द्यायला लागली नेरल्याला.
होय नाही भरून बसतो तिथं जाऊन काढ घेऊ.
आता काय काय सौऱ्यांचंच केलं काय करतो आता.
आम्ही काय करू बरं?
करमाळ्यात वर आली काय?
ये ये
हा, येऊन दे, येऊन दे ना. तिथं बघतो आता एखादं जाऊन.
ये.
निघायला लागली काय?
आता हे उतर.
माग गेलं पाहिजे, माग गेलं पाहिजे.
नाही राहिला गाडी कॅन्सल आता.
माग जातोस का? कमी जाऊ.
नाही म्हणते उतर.
नाही मग तुम्ही पाळणार आहे.
अरे, आलीच ना गाडी. मयात वर आली.
हा.
आता इकडे तिकडे ना वाटलं मारली.
वा. अय, इके.
येऊ कधी पाहिजे बोला की नाही. तिथं घेऊ दे काय गेलं असं ताप काढून दे बाबा.
हा,
लोकांना ताप पाहिजे.
आज मग ते मग दाढी बिडी करावं, जरा वेळ आहे. दाढी मिशी मिशी नाही, दाढी काय तुझी बघा दाढी, तुझ्याकडे दाढी पाहिजे होती, मग मी वाढवली असती.
कशाला इकडून दे बा.
माझी दाढी की नाही.
खवाळ देतील का नाही? माझी लई भारी अशी अशी दाढी येते खाली अशी ठेवायची.
हा तेच की. तर विषय असा झाला, म्हटलं काय राव असं नियोजन करत जाऊ नका, म्हटलं आदल्या दिवशी सांगत जाऊ आम्हाला की उद्या येऊ नका परवा या. तर ते म्हटले नाव अचानक सगळं झालं सकाळचं म्हटलं, त्यामुळं राहू दे म्हटलं. ते म्हटले तर गुरुवारी म्हणजे उद्या या म्हटली. आता उद्या जायचं रायबा शेटला घेऊन आणि त्यांच्या नियोजनात चाललं, त्यामुळे ते म्हटले रायबाला नेऊच नका आता फेऱ्याला कुठं तुम्ही, रायबाला उतरा खाली. रायबाला आपण उतरा खाली आणि आता सुलतानला घेऊन निघालोय. हे आपला असा स्वभाव आहे बघा. म्हणजे काय झाला विषय सांगतो तुम्हाला. आता तिकडे नंदी आलाय, त्या नंदीचं नुकसान आपल्याला करायचं नाही. तर हे अमोल शेठ म्हणत होते नको मग उद्या बोलवा त्यासनी. असं नसतं रे अमोल,
आता काय करतो ड्रायव्हर नाही
भाडं देऊन आलाय ते, काय ते ड्रायव्हरची जोडणी करा म्हटलं. मग चला नेलं पाटील जाऊ तिथे एखादा ड्रायव्हर तरी गावल, त्यासनी जरा रिक्वेस्ट करू दादा एवढी गाडी हा ना एक दोन फेरा हा ना तेवढं बघा मग.
करायचं दादा
आता नेरल्यात आता ती टेन्शन आले, नेरल्याला निघालो तर नेरल्याला आता काय त्याच्या आईला तिथं गाड्या आल्या असल्या म्हणजे बरं.
ड्रायव्हर.
त्यात मैदान आहे ना आज हजार पाचशे.
होय.
चला आता रायबा शेटला उद्या फेरा. सुलतान कसं आहे फेऱ्यात, जसं फेऱ्यात ठेवलं तसा इतका मस्ती करायला लागला आहे
आज पळून देत नाही बघ त्या बैलाला.
आज. नका डोळ बघ, डोळ बघ होय
तो काय वाटला बाबा पाहिलं तीन फेर टाका.
मी सांगतो तुला आता नाही, आता त्याच्या मूडवर सांगतो तुला.
नको तसं बांधू नको, गाठ मार.
उजवी मी देत नाही बघ पळून आज.
गाठ मार. आधी, आधी, आधी.
बघतो कसा बघ की. आणि
असा फ्रेश असला रे तुझ्या मग रानात झालता बघ एखादा.
हा
त्याच्यावर टाकणार नाही.
अरे मला दगड मारा नाही सुट्ट भेटत.
आता येऊ फेरा का आलाय, ह्यो फेरा बघितलं सुलतान असली मस्ती करायला लागलाय. चला आता आम्हाला ड्रायव्हर ओळखायचं <laughs> एक मोबाईल.
आनंदाचा येळकोट देव
जय मल्हार.
महादेव.
जेजुरी उद्याचा तोरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिखरा खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा.
भाऊजी ते ओवाळायचं. दिसणार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. तर विषय असा झाला आहे, वाडा आणायचा आहे आपल्याला. ही वाडा आहे ती तरी पण पेंडिंगला आपलं आणून ठेवायचं. आणि रायबा शेठ हे गो पिंट्या आणि तिकडे भद्रा आहे. तर वाजले 1:30, अजून उन्हात आहेत. म्हणजे अशी आता दिवसभर उन्हातच ठेवणार मी, डायरेक्ट संध्याकाळी जात घेणार. आणि कालच्या व्हिडिओत शेअर करायला राहिलं बाबऱ्याचा व्हिडिओ, तर कमेंट आल्या, काय काय कमेंट वाचले मी की तुम्हाला सांगत होतो का नाही, म्हणजे इंस्टाला पण आल्या, बाबऱ्या देऊ नका, बाबऱ्या लई स्पीड आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही मी शेअर केला नाही त्यामुळे कळालं नाही तुम्हाला. ते आता आज व्हिडिओ शेअर करतो, त्यात कळेल बघा तुम्हाला विषय काय आहे नक्की. तिथलं अंतर बघा किती आहे, बाबऱ्यांनी जिथं नंबर गेला ते कच्चून मला वाटतं 600-500 फूट अंतर असेल. आणि त्यांच्या तिकडे पळायची पद्धतच वेगळी आहे. तर हे विषय आहे. आणि ब्रह्माशेठ पण जरा त्यांनी व्हिडिओ केला आहे, ते एक शेअर करतो. ब्रह्माशेठ कसा आहे ते आता आपले ब्रह्माशेठला पण काढणार आहे मैदानात लवकरच. आणि ह्याच्या फेऱ्याचं म्हणचेला बाज्याचं, तर बाज्या फेरा लवकरच टाकणार आहे 2-3 दिवसात. सगळ्यांनी गैरसमज आला की आज रायबाबरोबर बहुतेक मी बाज्याला नेणार आहे, कारण नाही नेला, रायबाला पण आज नेला नाही. ते काय मी शेअर केलंच का नेला नाही. ते आता उद्याच्याला रायबाला सकाळी 7:30 वाजता घेऊन जाणार आहे. म्हणजे तिथं 7:30 वाजता त्यांनी बोलवले फेऱ्याला. मग म्हणलं एका दिवसानं काय फरक पडतो तेव्हा ते. आणि रायबाचं मैदान का करत नाही, तर रायबाचं मैदान लवकरच करणार आहे. आता घोड्यावर हे शेवटचाच फेरा आहे उद्याचा, परत बैलावर 2-1 फेरं काढणार, 2-3 फेर, आणि मग रायबा शेटला मैदानात काढणार. दात लावायच्या आधी आपलं एक मैदान चालू करायचे, असा विषय झालेला आहे. आणि ते सगळं नियोजन आपण त्या सौरव ड्रायव्हर आहे ते त्यांच्याकडे दिलं, त्यामुळे बघूया काय होते. शेट कसं बसले बघा निवांत. आणि आता जायचं आपल्याला वाड गोळा करायला, मस्तपैकी वाड आहे ती, ती घेऊन यायचं. परत तिथं लिकेज झाले ते लिकेज काढायचं, म्हणजे शेडत पाणी येते. आज शेडत पाणी नाही, मेन शेडतली लाईन आली तीच काल नांगरटीत मोडलेली आहे. हो का उठला सर शेठ? चला ते कार्यकर्त्याला नाही जायचं. आणि इकडे बघू शकता भद्रा शेठ. ए भद्रा, भद्रा, त्याला नाव कळते भद्रा. आणि इकडे बानू, ही आपली बानू. हो हो, निवांत बसली ते बघा. बरं चला, लागली शान काढतो बाज्याचं.
सरकडे सरकडे, ए ब्रह्मा सरकडे, इकडे इकडे सरकडे.
ಮೂರನೇ ಸ್ಥಾನ ಪಡೆದಂತ ರಾಸುಗಳು ಶ್ರೀ ಬ್ಯಾರತ್ ಕೃಪೆ ಮಹದೇಶ್ವರ ಕೃಪೆ ಬಾಬ್ರಿಯಾ ಭಾಷಾ ಅರ್ಜುನನ ಕರ ಇವರು ಮೂರನೇ ಸ್ಥಾನ ಪಡೆದಿರ್ತಾರೆ. ಮೂರನೇ ಸ್ಥಾನ ಪಡೆದಂತ ರಾಸುಗಳು ಶ್ರೀ ಬ್ಯಾರತ್ ಕೃಪೆ ಮಹದೇಶ್ವರ ಕೃಪೆ ಬಾಬ್ರಿಯಾ ಭಾಷಾ ಅರ್ಜುನನ್ ಕರ ಇವರು ಮೂರನೇ ಸ್ಥಾನ ಪಡೆದಿರ್ತಾರೆ.
वाड आणा निघालेलो तो ट्रॅक्टर घेऊन. आता विषय असा झाला तर बल्ली शेट आले. बल्ली शेट इकडं आपल्या ट्रॅक्टरनं काम चालू आहे जरा खालच्या रानात. इकडे बघा ट्रॅक्टर आहे. मग बल्ली शेट इकडं वर आले शेडकडे. म्हटलं बल्ली शेटला चला म्हटलं पिकअप घेऊन जाऊया. परवा दिवशी पण ट्रॅक्टर घेतला, वाढ नाही मिळालं. म्हणजे ट्रॅक्टर काय आपल्या चालवायच्या नशिबात नाही. हे शेट बघा आपली इथं. शेट बाबा हा ट्रॅक्टर जरा इकडे लावतो ना आणि वारसा म्हणून. चला या या शेट. ठीक आहे, आम्ही वळागलेलो, आम्ही काय बसल्याशिवाय तुम्ही वर येणार नाही. या ठीक आहे या. रसा नात करते काय चिक्याचा पाय काढ बाबा, पाय गावर काय कसा मध्ये आलाय मध्ये वाचलाय की. तर आता निघालो वाडा आणायला. काय करतोस खाली राहणार ट्रॅक्टर
दगला मारायचं चाललं.
झाले का नाही?
मर्दान राहील.
हा चिक्कू कसं वाटतंय? लय दिवसात पिकअप मध्ये बसला चिक्कू. वाड आणायचा आहे, लिकीस काढायचा आहे, बैलांचा आवरायचा आहे. आणि मग आपल्याला काल गेलो ना ईश्वरपूरला, मग ईश्वरपूरला जायचं आहे. काम आहे महत्वाचं, ते करून यायचं. पण चिक्कू तर वाढ आता गोळा करून झालं बघा, अशा पेंड्या बांधून ठेवलेल्या. आता नेऊन पिकअपमध्ये टाकायचं चालू. ए बाळा ए वजन घेताना मरतोयस बी, वजन घेताना
अरे तो ड्रायव्हर आहे.
बल्ली शीट मोकळा आलाय झालं तिकडे वजन आणलं नाही भावड्यानं. वाढ घेऊन आलोय आता, इथं वाढ उतरायचा ती आणि बाकीचं वाढ तिकडे उतरली त्या शेडीत. चला बल्ली लागला दिवस घालाय मागं.
तर आता वाडं घेऊन आलोय. आणि आता विषय काय आहे, मेन काम म्हणजे महत्त्वाचं, शेड जी पाण्याला ते पाय फुटले ती आता लगेच काढणार आहे, कारण की पाणी नाही, बैलासनी नाही, गायासनी नाही, शेडासनी नाही. काल ट्रॅक्टरने झाली कलमाड. चला आता बघूया. हो कशी पाय फुटलेली आहे. नाता इथं वर म्हटलं, नाता चल बाबा एवढं लिकेज काढूया. नाताला पण वाढ घेऊन दिलं. हो काय फुटले पाईप. नात करते का? फुटलं फुटलं ऐक च्या गावात. चाल तिकडे चला, कुठं गेली पाईप? आणि पिंट्या कसा बघतोय बघा. बघा हे पिंट्या, पिंट्या, पिंट्या. रायबा बघतोय का बघूया. रायबा, रायबा, अ रायबा, रायबा शेठ कसं आहे? रायबा शेठ म्हटलं बावरत. तिकडे बघू दे आता, बघूया. रायबा शेठ आईला कसं आहे? तर विषय काय झाला, पहिल्यांदा वाटलं पाईप हिथनं एवढीच मोडले हिथंपर्यंत, हिथंपर्यंत उकारलं आणि त्या मापाचा आमच्याकडे चुकी झाली. आम्हाला वाटलं इथं मोडले असं म्हणून त्या मापाचा एवढाच तुकडा घेऊन आलो हिथनं इथंपर्यंत. आणि जरा उकरून पुढं बघितलं तर बघा हे बघा हिथं आणि मोडले. त्याच्या आईला त्याच्या डोक्याला तापच आहे. थोडीशी कमी पडते, अर्धा एक इथं. चला आता आता शेट गेली पाईप बघायला. तिथे शेडो एक दिसते पाईप तसली बघा हे. आयला हाय हाय. नातव, नातव, नाता शेठ, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भरलं. लिकेज काढलंय. आता पुढे इकडे कुठं लिकेज नसणं म्हणजे बरं ती बी आहे. आता मोटर चालू करा निघालोय. बघा मोटर चालू करतो.
तिथं नाशिक आहे ना.
होय. काय होतंय बघ आता. तर किती चालू मोटर भले पेशे दाखव बघू केवढं आहे. ओके, तिकडे जायला बानुकडे जायला, बानुकडे जायला. नाता ऐ नाही नव का काय? एक नंबर बाहुड्या नात करते काय? काढलेली केस. पाणी पिऊ का रे? पाणी पितो, थांब जरा.